दोन दोन किती एकमेकाच्या विरोधात एका भावाचा पॅनल निवडून आला दुसऱ्याचा पडला सत्ता पक्षात असलेला पंचायत समितीचा काही निधी पंचायत समितीच्या सदस्याकडून त्यानं एका भावाने निवडून आलेल्या ग्रामपंचायतीच्या विकासासाठी नेला आणि त्याचा सख्खा भाव म्हणतोय तू त्याला कसं आणलं तू एका माय बापात आहे का इतका विष पेरा एवढा विष पेरलेला या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला या प्रोग्रामी महाराष्ट्राला या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला परवडणारा आहे का अरे आपलं आरक्षण हक्काच कोण कस ते बघू पास आपली ताकद भुजबळ साहेब सर्वजण आपलं ओबीसीच आरक्षण त्याच्या न्यायी हक्कासाठी आणि आपलं ओबीसीच आरक्षण कुणी हिसकावून घेऊ नये म्हणून न्यायी हक्कासाठी हा एलगार मोर्चा याच्यात आपलं आरक्षण तर आपल्याला हक्काच तुला हिसकावून देऊ द्यायचाच नाही आणि या, या महाराष्ट्रात पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजाचा स्वराज्यात वा केलेला गावगाडा सुद्धा आपल्याला व्यवस्थित चलवायचा आहे ही सुद्धा जबाबदारी आपण सर्वांनी घेतली पाहिजे माणसात माणूस ठेवला नाही हो मायच्या सांगतो लोकसभेच्या अगोदर काही ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या मी का, का। आपल्याच बीड जिल्ह्यातलं गाव आहे गावाचं नाव घेत ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागल्या काही सखे दोन भाऊ सख्खे दोन भाऊ याने किती वडे केले होते माणसं भागात सच्चे दोन भाऊ दोघांनी त्यानं उभा एक एकमेकाच्या विरोधात एका भावाचा पॅनल निवडून आला दुसऱ्याचा पडला सत्ता पक्षात असलेला पंचायत समितीचा काही निधी पंचायत समितीच्या सदस्याकडून त्यानं एका भावाने निवडून आलेल्या ग्रामपंचायतीच्या चा विकासासाठी नेला आणि त्याचा सख्खा भाव म्हणतोय तू त्याला कसं आणलं तू एका माय बापात ऐक इतका विष पेरा एवढा विष पेरलेला या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला या प्रोगामी महाराष्ट्राला या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला परवडणार आहे का अरे आपलं आरक्षण हक्काच कोण कस ते बघू पास आपली ताकद भुजबळ साहेब आहेत आणि आपण सर्वजण